साध्या सोप्या पद्धतीने चौरसातील संकल्प चित्र आज आपण पाहणार आहोत. यासाठी एक पंधरा सेमी मापाचा चौरस काढलेला आहे आणि एक मोठं वर्तुळ या चौरसामध्ये काढलेलं आहे आणि सा सरळ आडव्या रेषा आणि तिरक्या रेषा यांच्या साहाय्याने अतिशय सोपं आणि साधं असं Design आपल्याला आज बनवायचं आहे. आता हे रंगवण्यासाठी मी खास हा हे चित्र काढलेलं आहे की रंगवणं कसं असावं चित्रामध्ये, संकल्प चित्रामध्ये रंगवणं कसं असायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक संकल्प चित्रामध्ये काही छोटे तुकडे हे डार्क म्हणजे काळ्या रंगाचे असायला पाहिजेत. त्याचप्रमाणे समजा चार रंग आपल्या आवडीचे घेतले, चार किंवा पाच रंग आपण आपल्या आवडीचे घेता घेणार आहोत आणि त्या पाच किंवा चार रंगामध्ये रंगवताना कोणताही तुकडा यातला एकसारखा शेजारी शेजारी येणार नाही. थोडक्यात काय, तर आपण रंगांचं हे कोडं सोडवणार आहोत. कोडं सोडवताना अनेक पद्धती असतात, त्यातली सगळ्यात सोपी पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चित्रामध्ये रंगवताना असे रंग निवडायचे की काही खूप उज असे ब्राईट असतील, काही थोडेसे मध्यम प्रकारचे असतील आणि काही डार्क असतील आणि त्याचं कॉम्बिनेशन म्हणजे त्याचं एक रंगसंगतीचा प्रकार आपण ह्या चित्रामध्ये पाहणार आहोत. आता सर्वप्रथम चित्र काढून घेतलेलं आहे, त्याला काळ्या स्केच पेनने आउटलाईन केली आहे. आता हेच काळं स्केच पेन मी घेणार आणि यातले काही छोटे तुकडे, जे साधारण छोटे छोटे तुकडे, ते मी काळ्या रंगाने पूर्ण करणार. कोण आता ह्यामध्ये हे वर्तुळ आहे का, मग हा चौरस आहे का, मग इथं काय त्रिकोण दिसतोय का, हे महत्त्वाचं नाही. तर एका चौरसामध्ये या सगळ्या रेषा आणि वर्तुळाने किती तुकडे तयार झालेत, ते तुकडे रंगवणं म्हणजेच एक Design रंगवण्यासारखं आहे. तर आपण आज पहिल्यांदा पाहतोय ते काळ्या आउटलाईन नंतर आपण त्याच काळ्या स्केच पेनने छोटे काळे भाग रंगवणार आहोत. पुढचं जे पुढं नंतर हे जे चित्र रंगवायचं आहे ते आपल्याला ऑइल पेस्टल कलरमध्ये रंगवायचं आहे, त्यामुळे आकर्षक असे ऑइल पेस्टलचे खडू आपल्याला निवडायचे आहेत. एक लक्षात घ्यायचं की आपली नजर या चित्रावरून एकसारखी सगळीकडे फिरली पाहिजे. म्हणजे समजा मी इथे काळे तुकडे इथे केले आणि वरच्या भागात काहीच नाही केलं तर आपल्याला आपलं लक्ष सगळं कुठं जाईल, तर सगळं खालच्या भागामध्ये जाईल.
काळी आउट काळ्या रेषांची आउटलाईन असू दे तर आपण पट्टीचा वापर करायचा, हाताने त्या आउटलाईन्स करायच्या नाहीत. जितकं नीटनेटकं आणि सुंदर चित्र आपल्याला करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करायचा. थोडं चित्र फिरवून घ्यायचं. अजून कुठे आपल्याला छोटा तुकडा दिसतोय का, त्यातले त्यात छोटे तुकडे पाहायचे. आकार मोठे असतील तर काळं काळ्या खडूने केले तरी चालणार आहेत. आता हे चित्र रंगवायचं आहे आपल्याला, त्यासाठी आपल्या आवडीचे कोणतेही चार किंवा पाच कलर्स निवडायचे. मग त्याच्यामध्ये काही लाईट असतील, काही डार्क असतील. याच्यामध्ये मी दोन डार्क घेतलेले आहेत, तीन दोन लाईट घेतलेत आणि एक मध्यम रंग घेतला आहे. तर ह्या चित्राला रंगवताना आपण काय करणार आहोत, तर उजव्या बाजूनी सुरू करत करत असं खाली येणार आहे, खालून सगळ्यात खाली येणार आहे आणि मग मध्ये जाणार आहे. याच्यामुळे काय होईल, तर जे आपण म्हणतो की एका शेजारी एक सेम रंग नको, तो आपोआप तयार होईल. म्हणजे थोडक्यात मध्ये मी तुम्हाला कोडं सोडवण्याचा एक सोपा मार्ग सांगितला आहे. हे कोडं कशाचं, तर चित्र रंगवण्याचं. आणि हे चित्र कसं रंगवायचं तर आपल्याला पाच आवडीचे रंग घेऊन ते रंगवायचे. आता सगळ्यात आधी मी ऑरेंज कलर घेतला. आपण कोणतेही आवडीचे रंग घेऊ शकतो, फक्त त्याच्यामध्ये आकर्षकता असावी. आता चित्र रंगवताना सुद्धा काय करायचं, जिथे आउटलाईन आहे तिथे त्याच्या जवळून द्यायचं. पेपर तुम्ही कसाही फिरवा, आपल्याला सोयीस्कर असा पेपर फिरवून प्लेन रंग द्यायचे आहेत. प्रथम काठा काठाला द्यायचे आणि मग मध्ये द्यायचा एका दिशेने. आता केशरी रंग घेतला. आता केशरी रंगाच्या पुढे आपल्याला जायचंय, तर मी दुसरा रंग घेतला, दुसरा घेतला लाईट ग्रीन.
रंग दाबून द्यायचे, एकसारखे द्यायचे. आता मला समजा थोडंसं खाली यायचं इथे, तर मला हा लाईट ग्रीन शेजारी लाईट ग्रीन देऊन चालणार नाही, मला त्याच्या शेजारचा रंग बदलावा लागेल. मग मी एकदम डार्क रंग घेतला, लाईट शेजारी घेतला डार्क रंग. पुन्हा तेच काठाला दिला आउटलाईनच्या जवळ आणि मग एका दिशेने प्लेन रंगवला. आता ह्या लाईट ग्रीन शेजारी अजून एक दुसरा रंग योजावा लागेल, मग येलो घेतला. कोणताही तुकडा समान रंगाचा नसावा हेच फक्त त्यातलं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मग परत त्याच्या शेजारी ऑरेंज घेतला. असं करत करत आपण उजवीकडून खाली, खालून खालचा भाग पूर्ण केला की डावीकडे आणि डावीकडचं झालं की मग मध्ये, अशा पद्धतीने रंगकाम करणार आहोत. आपल्या हातामुळे रंग फिसकटू शकतात, म्हणून काय करायचं तर जो भाग रंगवून झालाय त्याच्यावर दुसरा पेपर हाताखाली घ्यायचा, म्हणजे आणि शक्यतो हलका दाबच देऊनच काम करायचं, म्हणजे आपले रंग हातामुळे घासले जाणार नाहीत हाताच्या प्रेशरने. परत घेतला येलो. आपण कसाही पेपर फिरवून घेऊ शकतो. तुम्हाला दिसतंय मी वर वरचा भाग आधी रंगवतीये. वरचा भाग रंगवता रंगवता हळूहळू त्या वर्तुळाच्या जवळ येते आणि रंगवताना कोणताही रंग एकसारखा जवळ येऊ देत नाहीये. रंगवण्याचं तंत्र हे आहे की कोणतेही रंग एकमेकात मिसळू नये यासाठी आपण आउटलाईन केली आणि ह्या आउटलाईनच्या जवळून आपण आपला रंग पुन्हा आउटलाईनसारखा फिरवला आणि मग मध्ये दिला की आपले रंग एकमेकात मिक्स होत नाहीत. जिथे आपल्याला असं वाटेल कुठं कण पडलेत तिथे आपण स्वच्छ करून घ्यायचं. आता ह्या येलो शेजारी तर येलो आपल्याला देता येणार नाही, मग कोणता रंग देता येईल, तर आता जो ज-, जास्ती झाला नाही तो लाईट ग्रीन आपण इथे दिला. तर ह्या चित्रामध्ये लाईट ग्रीन आणि येलो हे रंग फिकट म्हणून निवडलेत, लाईट कलर म्हणून निवडलेत. ऑरेंज कलर हा मध्यम म्हणजे मिडल कलर निवडलाय आणि रेड आणि पर्शियन ब्ल्यू हे दोन रंग डार्क टोन म्हणून निवडलेले आहेत. एका चित्रामध्ये लाईट, मिडल आणि डार्क अशा रंगांची जर आपण संगती केली तर चित्र आकर्षक दिसतं.
आता याच्या शेजारी थोडा डार्क दिला. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची की काठाजवळ जर आपल्या चौरसाच्या शेवटच्या भागाजवळ जर मोठे तुकडे असतील डिझाईनमधले तर ते खूप फिकट रंगाचे न रंगवता शक्यतो डार्क किंवा मिडल टोनचे निवडायचे. म्हणजे चित्रामधलं लक्ष जे आहे बघणाऱ्याचं ते चित्रातच राहतं, बाहेर जात नाही. तर अशा पद्धतीने आपण उजवीकडून उजवीकडून आपण कडेला आलेलो आहोत, तिकडून आपण खाली जाणार आहोत आणि खालून परत वर येणार आहोत. आता हे ह्या वर्तुळ हे वर्तुळ सोडून मी आता बाजूचं रंगकाम केलेलं आहे. त्याच्यातला कुठलाही एकही पार्ट आपण एकसारख्या रंगाचा घेतलेला नाहीये. आता आपण वर्तुळ रंगवण्याकडे वळू. तर इथून पुन्हा सुरुवात करायची, असंच उजवीकडून परत खाली येऊन मध्ये अशा पद्धतीने आपल्याला कलरिंग करायचं आहे. आता जेव्हा आपल्याला हे रंगवून झाले आणि मध्ये रंगवायचे तेव्हा आपल्या हाताखाली एखादा एक्स्ट्राचा पेपर धरायचा, ज्याच्यामुळे आपले खालचे रंग खराब होणार नाही. पहा आता मी असा हा पेपर धरलेला आहे आणि आता इथून मी सुरुवात करते. आता इथे आहे लाईट ग्रीन, तर मग लाईट ग्रीन आहे, येलो पण इथे जवळ आला पण तो क्रॉसमध्ये, तर आपण इथे येलो घेऊ शकतो, म्हणून मी इथे पहिला रंग घेतला येलो. प्लेन आणि छान द्यायचे रंग, जणू कागद चिकटवलाय असं वाटलं पाहिजे. ह्या रंगाचा आपण कागद चिकटवलाय की काय असं वाटलं पाहिजे. आता इथे येलो आला, इथे येलो आला, इथे लाईट ग्रीन आला, तर इथे लाईट ग्रीनच्या ऐवजी आपण काय देऊ शकतो, दुसरा रंग कुठला देऊ शकतो, तर इथे केशरी जवळपास नाहीये म्हणून मग आपण केशरी घेतला. प्रत्येक शेजारच्या तुकड्याचा आपण विचार करायचा आहे. हे वर्तुळ आहे का, ते फूल आहे का, ते पान आहे का, ते त्रिकोण आहे का, तो चौरस आहे का, असा विचार न करता तो एक त्या डिझाईनमधला तुकडा आहे एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आणि त्या पद्धतीने काम करायचं. आपल्याला पेपर फिरवून घ्यावा असा वाटला रंगवताना तर अवश्य घ्यावा. आता इथे ऑरेंज आहे, इथे रेड आहे, म्हणजे इथे रेड देता येणार नाही, इथं आपल्याला ब्ल्यू देता येईल, ब्ल्यू देता येईल, येलो देता येईल. मी आता ब्ल्यू निवडते. पर्शियन ब्ल्यू कलर घेतलाय हा. निळ्या रंगामध्ये सब तीन चार छटा असतात, light light blue, ultramarine blue, cobalt blue, Prussian blue.
निरनिराळ्या रंगपेट्यांमध्ये खडूंच्या संख्येनुसार निळ्या रंगाच्या, पिवळ्या रंगाच्या, लाल रंगाच्या, हिरव्या रंगाच्या अशा अनेक छटा आपल्याला पेटीत पाहायला मिळतात. त्यामुळे आपण वेगवेगळी कॉम्बिनेशन्स म्हणजे रंगसंगती आवडीने करू शकतो. मी जेच रंग जे रंग मी वापरले ते तुम्ही वापरावेत असं अजिबात नाही, तुम्हाला तुमच्या आवडीचे रंग निवडता येतील. आता इथे ब्ल्यू आहे, इथे ब्ल्यू आहे, इथे ब्लॅक आहे, तर इथं कुठला घेता येईल? तर इथं आपण एक लाईट ग्रीन कलर घेऊया. असं प्रत्येक तुकड्या शेजारी समान तुकडा नाही ना बो आलेला एवढं बघायचं आणि रंग सपाट द्यायचे छान. मी आता माझ्या हाताखाली दुसरा पेपर धरल्यामुळे माझे खालचे रंग अजिबात घासले जाणार नाहीत आणि बाजूलाही ते जाणार नाहीत, कुठेही पसरणार नाही घासून. पहिल्यांदा काठा काठाला द्यायचा. जसा आकार आहे आपला त्या पद्धतीने जर खडू आपण वापरला तर आपले रंग सपाट बसतात. ऑरेंज घेतला. नीट निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की यातला कोणताही रंग जवळ आलेला नाहीये, शेजारी शेजारी आलेला नाहीये. कागदाचा पांढरा स्पॉट या चित्रात दिसू द्यायचा नाही, सगळं सपाट आणि प्लेन रंगवायचं. आता आपण पेपर उलटा करून घेऊया. आता हे पाहताना सुद्धा पाहायचंय आपल्याला की हेच रंग खाली येता कामा नये, म्हणजे काय तर इथं लाईट ग्रीन आलाय तर लगेच खाली लाईट ग्रीन येता कामा नये. आता हाच ऑरेंज घेतला आणि मी पहिला इकडचा भाग रंगवून घेतला. आता इथे लाईट ग्रीन आहे म्हणून इथे लाईट ग्रीन घेण्याच्या ऐवजी जर इथे मी डार्क ब्ल्यू घेतला तर तो जास्ती चांगला दिसेल. चित्र आकर्षक होण्यासाठी जितके आपल्याला मार्ग शोधता येतील, कल्पना शेवटी महत्त्वाची आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची, प्रत्येक रंगवणाऱ्याची कल्पना वेगळी असू शकते. एकसारखं जर चित्रामध्ये रंग शेजारी शेजारी आले तर ते चित्रातले जे मूळ आकार आहेत ते अजिबात उठून दिसत नाही आणि चित्र पाहणाऱ्याला नीट समजत नाही, म्हणून आपण हे करतोय.
जो रंग तिथे जास्ती जवळ आलेला नाहीये तो दिला तर तो जास्ती चांगला दिसतो. आता केशरी रंग एकदम जवळ इथे नव्हता म्हणून मी तिथं केशरी दिला. आता इथे लाल आहे तर इथं लाल देता येणार नाही, मग कोणता देता येईल? निळ्या शेजारी निळा देता येणार नाही, लाईट ग्रीन देता येईल. हे कोडं आहे, हे कोडं सोडवता आलं पाहिजे. चार किंवा पाच रंग, काही वेळेला पाच रंग लागतात, काही वेळेला चार रंग सुद्धा पुरतात. परत आता आपण इथे इथे रेड देऊ, इथे ब्ल्यू देऊया, म्हणजे पुन्हा एकसारखं जवळ येणार नाही. अशा पद्धतीने आपण हे संकल्पचित्र पूर्ण रंगवायचे आहे. याच्यामध्ये कुठलाही रंगाचा तुकडा एकसारखा आपल्याला दिसणार नाहीये, याची आपण काळजी घ्यायची. त्यामुळे आपण काढलेलं Design, रेषा या सगळ्या स्पष्ट दिसतात. अशा तऱ्हेने संकल्पचित्र रंगवण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला आज दाखवली आहे.